नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अपेक्स पॉईंट म्हणजे काय, अपेक्स पॉईंट किती गरजेचा असतो आपल्या ब्लाऊजच्या मेजरमेंटसाठी. ब्लाऊज असो किंवा ड्रेस असो, कोणत्याही मेजरमेंटसाठी आपल्याला अपेक्स पॉईंट मोजणं फार गरजेचं असतं. जसं आपण उंची मोजतो, चेस्ट मोजतो, शोल्डर, त्यानंतर स्लीव्ज, हे सर्व प्रकारचे मापं आपल्याला जसे गरजेचे असतात, चेस्ट असते, वेस्ट असतं, सगळे काही मापं आपल्याला गरजेचे असतात. तशाच पद्धतीने अपेक्स पॉईंट हे पण आपल्याला फार गरजेचं असतं. तर मैत्रिणींनो, त्या गोष्टीची आपण आज चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला काय करायचा आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला सर्व काही गोष्टी स्टेप बाय स्टेप व्यवस्थित समजून जाणार आहे. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची एक छोटीशी कमेंट करायची आहे आणि एक लाईक नक्की करायचा आहे मैत्रिणींनो. आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे, म्हणजे त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो बघा, जसं आपण मेजरमेंट घेतो, ब्लाऊजचं मेजरमेंट घेतो, तर ब्लाऊजच्या मेजरमेंटसाठी आपण मेजरमेंटमध्ये उंची घेतो, त्यानंतर चेस्ट, अपर चेस्ट, त्यानंतर वेस्ट असतं, शोल्डर, मागचा गळा, पुढचा गळा, बाही आणि दंडघेर, कमरघेर वगैरे सर्व काही मेजरमेंट आपण घेतो. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे अपेक्स पॉईंट. तर ते कुठून ते कुठपर्यंत घ्यायचं आहे आणि अंडर बस्ट कसं घ्यायचं आहे. अंडर बस्ट पण आपल्याला गरजेचं असतं. जसं की आपण कटोरीचं ब्लाऊज घेतो तर कटोरीच्या ब्लाऊजसाठी आपल्याला अंडर बस्ट पण मोजणं गरजेचं असतं. तर मी तुम्हाला आता डायरेक्टली डमेवरती प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे कशा पद्धतीने हे मेजरमेंट घ्यायचं आहे ते. तर चला डमेवरती बघूयात. तर बघा मैत्रिणींनो, ही डमी आहे. ह्या डमीवरती मी तुम्हाला आता दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला अपेक्स पॉईंटचं मेजरमेंट घ्यायचं आहे. त्या अगोदर मैत्रिणींनो, जर तुम्हाला आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं, तुम्ही डाउनलोड करू शकताय. त्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे असे कोर्सेस मिळून जाणार आहेत जे की अगदी तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी अशा किमतीमध्ये तुम्हाला मिळणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज, ड्रेस, फॅशन डिझायनिंग, अजून फुल फॅशन डिझायनर कोर्स असे सर्व काही बेसिक टू ॲडव्हान्स लेवलचे कोर्स तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, दीप्स कोचिंग नावाचं ॲप आहे गुगल प्ले स्टोअरवरती, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन पण चेक करू शकताय. तर तिथून तुम्हाला ॲप जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि ह्या ॲपमध्ये तुम्हाला सर्व काही कोर्सेस मिळून जाणार आहे. आणि हो मैत्रिणींनो, हे कोर्सेस आपले पेड असणार आहे, परंतु त्यांची जी किंमत आहे ती बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही अशी कमी अशा किमतीचे असणार आहेत आणि हे जे कोर्सेस आहेत हे लाईफ टाईमसाठी तुमच्यासोबत असणार आहेत. ठीक आहे, तर जर तुम्हाला ॲप डाउनलोड केल्यानंतर कोर्स कसा परचेस करायचा आहे हे पण समजत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, म्हणजे तुम्हाला अजूनही सर्व काही डिटेल्स मिळून जाणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, ही जी डमी आहे, ह्या डमीचा आपण अपेक्स पॉईंट कशा पद्धतीने आपण मोजणार आहोत, त्यासोबत आपल्याला कटोरी ब्लाऊजसाठी गरजेचं असतं ते म्हणजे अंडरबस्ट. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती दोन प्रकारचे तुम्हाला जे व्हिडिओ आहेत ते मिळून जाणार आहेत. दोन पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेले आहे. एक एकदम सिंपल पद्धत आहे आणि दुसरी एक जी पद्धत आहे ती अगदी बुटीक लेवलचे हिशोबाने असणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित तुम्हाला जी पद्धत समजत असेल त्या पद्धतीने तुम्ही तुमचं काम करू शकताय. दोन्ही पद्धती जर तुम्हाला व्यवस्थित येत असतील तर तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकताय. तर चला बघा, आता जो आहे हे जे शोल्डर आहे, शोल्डरच्या बिलकुल मिड पॉईंटला आपल्याला टेप ठेवायचा असतो. शोल्डर आपलं इथे आहे, हे बघा इथून ते इथपर्यंत हे शोल्डर आहे. शोल्डरच्या बिलकुल मिड पॉईंटला मी टेप ठेवणार आहे आणि मग मी इथे अपेक्स पॉईंटचं माप मोजणार आहे. तर बघा, इथून मी असं घेतलं, डमी मी अशी ठेवणार आहे आणि इथून जे आपल्या छातीचा उभार असतो, छातीचा जिथे उभार असतो तिथे आपला अपेक्स पॉईंट असतो. ठीक आहे, तर बिलकुल शोल्डरच्या मध्यावरती असा टेप ठेवून आणि मग हे अशा पद्धतीने आपल्याला इथे हे मेजरमेंट घ्यायचं आहे. तर बघा, इथे माझं जे मेजरमेंट आलेलं आहे ते आहे 10.5 इंच, म्हणजे डमीचा जो काही अपेक्स पॉईंट आहे तो येणार आहे 10.5 इंच. अशाच पद्धतीने तुम्ही तुमचं स्वतःचं पण मेजरमेंट घेऊ शकताय. तुम्हाला पण तुमचं जर स्वतःचं मेजरमेंट घ्यायचं असेल तर काय करायचं आहे, सेम असंच घ्यायचं आहे. शोल्डरच्या बिलकुल मिड पॉईंटला म्हणजे मध्य सेंटरला तुम्हाला टेप ठेवायचा आहे आणि टेप बिलकुल एकदम असा सरळ ठेवायचा आहे आणि मग इथून तुम्ही अपेक्स पॉईंटचं माप घेऊ शकताय. ठीक आहे, आता इथे आलेलं आहे माझं 10.5 इंच अपेक्स पॉईंट. यानंतर अंडरबस्ट काय आहे, तर अंडरबस्ट आहे आपलं बघा, इथून जी आपली चेस्टची गोलाई आहे ती पूर्ण गोलाई आपण मोजून घ्यायची असते आणि त्याच्या खालचा जो पॉईंट आहे तो असतो अंडरबस्ट. तर आता इथे ही पूर्ण गोलाई मी अशा पद्धतीने सेम तसा स्टेप ठेवायचा आहे, अगदी शोल्डरच्या मिड पॉईंटला स्टेप ठेवायचा आहे आणि तसा स्टेप ठेवून आपल्याला अशा पद्धतीने इथे गोलाई घेऊन घ्यायची आहे ह्या टेपच्या साहाय्याने आणि मग इथे आपल्याला मोजायचं आहे. तर इथे माझा जो अंडरबस्ट येणार आहे तो येणार आहे 13.5 इंच. ठीक आहे, अशाच पद्धतीने तुम्ही तुमचं स्वतःचं पण मेजरमेंट घेऊ शकताय. मैत्रिणींनो, जर आपल्याला आपलं स्वतःचं मेजरमेंट घ्यायचं असेल तर आपण जसं दुसऱ्यांचं मेजरमेंट घेतो तशाच पद्धतीने स्वतःचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर एका आरशासमोर उभं राहायचं आणि आरशासमोरच आपलं आपण स्वतःचं मेजरमेंट घेऊ शकतो. तर तुम्हाला आता लक्षात आलं असेल की अपेक्स पॉईंट काय आहे, अंडरबस्ट काय आहे. ठीक आहे, तर आता याचा वापर कशा पद्धतीने करायचा आहे, तर अपेक्स पॉईंट आपल्याला वन टक्स, फोर टक्स, कटोरी ब्लाऊज, त्यानंतर प्रिन्सेस कट ब्लाऊज यासाठी आपल्याला अपेक्स पॉईंटची गरज असते. ठीक आहे. आणि अंडर बस जे आहे ते आपण फक्त कटोरी ब्लाऊजसाठी वापरतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला समजलं असेल की अपेक्स पॉईंट म्हणजे नेमका काय असतो आणि आपण त्याचं मेजरमेंट कुठून आणि कशा पद्धतीने घेऊ शकतो आहोत. ठीक आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही तुमचं किंवा तुमच्या क्लायंटचं पण मेजरमेंट घ्यायचं आहे. आणि हे अपेक्स पॉईंट आपल्याला 1 टक्स, 2 टक्स, 4 टक्स सर्व काही मेजरमेंटसाठी उपयोगात येत असतो. ठीक आहे. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची कमेंट मला नक्की करायची आहे. आजचा एक छोटासा व्हिडिओ होता आणि ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न पण केलेला आहे, कारण की ब्लाऊजमध्ये आपल्याला फिटिंग जास्त महत्त्वाची असते. ब्लाऊज काय, शिलाईमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे फिटिंग आणि फिनिशिंग. जसं की आपण शिलाई काम जर तुम्ही करत असाल तर शिलाई कामामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. बघा, आपण एखाद्या शॉपमध्ये जातो आणि तिथे जर आपल्याला एखादा ड्रेस आवडला तर तो आपल्याला का आवडतो, कारण त्याची फिनिशिंग आपल्याला आवडत असते. फिटिंग तर आपण नंतर करतो, अगोदर फिनिशिंगला जास्त जोर द्यायचा असतो. म्हणजे ब्लाऊजमध्ये सगळ्यात अगोदर काय आहे, ब्लाऊज असो किंवा कुठलंही आउटफिट असो, त्यामध्ये शिलाईमध्ये तुम्हाला सगळ्यात अगोदर फिनिशिंगला जास्त महत्त्व असतं. त्याच्यासाठी आपल्याला मेजरमेंट कसं घ्यायचं आहे, मेजरमेंट कुठून कोणतं घ्यायचं आहे, कोणत्या साईजचं आपल्याला मेजरमेंट हवं आहे, कोणत्या जागेवरती आपण माप घेणं गरजेचं आहे, या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे. म्हणून मी तुम्हाला एक एक आपल्या व्हिडिओमध्ये सर्व काही गोष्टी दाखवणार आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण बघितलं होतं की शोल्डर कसं घ्यायचं आहे, त्यानंतर मुंढ्याचं माप कशा पद्धतीने काढायचं आहे ते बघितलं आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की अपेक्स पॉईंट कसा घ्यायचा आहे. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची कमेंट मला नक्की करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.